अगदी कुरकुरीत अशी ही तिळगुळ पापडी जी आहे किंवा तिळगुळ चक्की जी आहे, चला तर आपण बनवूया. कारण आता जे आहे मकर संक्रांत जे आहे अगदी तोंडावरच आलेली आहे आणि तिळगुळ पापडी नाही बनवली तर मग काय बनवलं. सर्वप्रथम तुम्हाला मी प्रमाण सांगते. तर इथे जे आहे एक वाटी तीळ घेतले, त्याच्याच बरोबर 1.5 वाटी गूळ घेतला. तीळ जे आहे अनपॉलिश घेतले गावरान पद्धतीचे. प्रमाण जे आहे अचूक आहे. एक वाटी तीळ असले की 1.5 वाटी गूळ जो आहे प्रमाण बरोबर आहे. आणि 1.5 वाटी जर तीळ घेतले तर 2 वाटी गूळ घ्यायचं. हा जो प्रमाण आहे अगदी योग्य आहे. त्यानंतर इकडे जे आहे कढई तापायला ठेवली, त्यामध्ये तीळ घातले. आता तीळ जे आहे 2 ते 3 मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहे. लो टू मिडियम फ्लेमवर चटचट आवाज येईपर्यंत तीळ जे आहे आपल्याला भाजून घ्यायचे. म्हणजे काय होतं, खूप हाय फ्लेमवर तीळ नाही भाजायचे, नाहीतर काय होतं त्यातलं जे तेल असतं, जे की आपण तीळमध्ये तेल असतं तर ते रिलीज होण्याची शक्यता असते आणि मग तीळ जे आहे चिवट होतात. त्यामुळे लो टू मिडियम फ्लेमवर किंवा मग लो फ्लेमवर भाजले तरीसुद्धा चालेल. तर इकडे जे आहे 2 ते 3 मिनटं तीळ भाजलेले आहे. तिळाचा जो आहे हलका कलर बदललेला आहे. खूप जास्तसुद्धा नाही भाजायचे, असे करपट वगैरे लागतील, त्यामुळं इतकेच जे आहे आपल्याला तीळ भाजायचे आहे. आता तीळ जे आहे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तीळ जे आहे तो थोडा वेळ साईडला ठेवूया. इकडे जे आहे मी माझ्याकडं थोडं फरशीचं पोळपाट होता तो घेतला. त्यानंतर एक लाटणं घेतलेलं आहे, थोडंसं तूप घेतलं एक चमचाभर आणि तुपाने जे आहे छान असं लाटणं आणि पोळपाट जे आहे अगोदरच ग्रीस करून ठेवूया, कारण आपल्याला ज्यावेळेस पाक होतो त्यावेळेस सगळी प्रक्रिया जी आहे फटाफट करायची असते. त्यामुळं इकडे जे आहे ही जी प्रोसेस आहे आपण अगोदरच करून घेऊया. तर इकडे जे आहे लाटण्याला व्यवस्थित तुपाने ग्रीस केला, तर पोळपाटाला सुद्धा तूप लावूया. तुमच्याकडं फरशीचं नसेल तर तुम्ही प्लॅटफॉर्मवर केलं तरीसुद्धा चालेल, ओट्यावर, नाहीतर मग लाकडाचं घ्या, पण लाकडाच्या पोळपाटाला जे आहे थोडंसं जास्त तूप लावा, कारण लाकडाला जे आहे पटकन चिटकण्याची शक्यता असते. त्यानंतर इकडे परत कढई ठेवली तापायला, जे आपण 1.5 वाटी गूळ घेतला होता चिरून तो घातला. आता गूळ जो आहे इथे खूप जास्त मोठे मोठे खडे नाही घ्यायचे, अशा पद्धतीने चिरून घ्या किंवा मग किसून घ्या, कारण ज्यावेळेस आपण खूप मोठे खडे घेतो गुळाचे तर मेल्ट होण्याला जास्त वेळ लागतो आणि मग अतिप्रमाणात गूळ जो आहे शिजला जातो. त्यानंतर 2 चमचे तूप घातलं, छान असं मिक्स करत आपण जो आहे गुळाला मेल्ट करून घेऊया. आता इकडे जो आहे आपल्याला गूळ जो आहे छान पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे गूळ ज्यावेळेस आपण आपल्याला ज्यावेळेस चक्की बनवायची आहे किंवा मग पापडी बनवायची आहे त्यावेळेस आपल्याला जो आहे गूळ असा छान तुटला पाहिजे. तुम्हाला मी पुढे दाखवते. तर इकडे जो आहे छान पद्धतीने गूळ जो आहे मेल्ट होत आहे या पद्धतीने. आणि गूळ जो आहे या ठिकाणी खूप असा चक्कीचा घ्यायचा नाही किंवा मग खूप रवाळ घ्यायचा नाही, आपण जो नेहमी घरामध्ये वापरतो तोच गूळ घ्यायचा आणि गूळ जो आहे अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचा. आता गूळ मेल्ट जो आहे लो फ्लेमवरच करायचा आहे आपल्याला आणि ही जी प्रोसेस आहे पुढची फटाफट करून घ्यायची आहे. आज बघा या ठिकाणी जे आहे छान असे गुळाला बबल्स आलेले आहे आणि गूळ जो आहे छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे. आता गूळ जो आहे या ठिकाणी मी चिरून घेतला होता, त्यामुळं फटाफट जो आहे मेल्ट झालेला आहे. त्यानंतर इथे जे आहे थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे फ्लेवरसाठी. तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण थोडी छान चव येते म्हणून मी या ठिकाणी जे आहे वेलची पावडर घातलेली आहे.
छान असं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथे जे एक वाटी घेतली, वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं. आता काही थेंब जे आहे आपल्या पाकाचे टाकून बघूया. थोडा वेळ थांबायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने गोळी करायची आणि उचलून बघायचं. जर सपोज खडा जर तुटत असेल तर या पद्धतीने ते चिकट होतं, त्यामुळे अजून थोडा आपण शिजून घेऊया. लगेच या ठिकाणी जे आहे 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे, याने काय होतं छान कलर येतो आणि चवसुद्धा छान लागते. तर परत 2 मिनटं शिजवून घेतलं. आता परत वाटीमध्ये टाकून पाहूया. आता हे थोडंसं थिक झालेलं आहे, म्हणजे याचा खडा पडेल. थोडंसं 2 मिनटं पाण्यामध्ये तसं सोडायचं, कारण ते जे गुळाचं पाक जो असतो आपण पाण्यामध्ये घातलेला तो खूप गरम असतो, त्याला थंड होण्यासाठी टाईम लागतो. आणि हे बघा अशा पद्धतीने जो आहे तुकडा पडत आहे, म्हणजे आपला जो गुळाचा पाक आहे तयार झालेला आहे. आता लगेच आपण फटाफट काय करूया बघा अशा पद्धतीने. त्यानंतर जे आपण तीळ भाजून ठेवलेले होते ते घालून घेऊया आणि ते जे आहे पुढची जी प्रक्रिया आहे आपल्याला फास्ट करून घ्यायची आहे. आता पटापट मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गॅसची फ्लेम जी आहे लो ठेवायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ज्यावेळेस हे व्यवस्थित गोळा होईल तेव्हाच आपल्याला लाटायला घ्यायचं आहे. आणखीन थोडं आपल्याला 1 मिनिटभर शिजवायचं आहे, म्हणजे गूळ जो आहे छान तिळामध्ये मिक्स होईल आणि तेव्हाच तर मग आपली गुळपापडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि चवदार होईल. तर हे बघा अशा पद्धतीने जे आहे मिक्स करून घेतलं. आता या ठिकाणी जे आहे कढई सोडायला सुरुवात झालेली आहे आणि गोळासुद्धा होत आहे. तर लगेच आपण याला ज्याला आपण तुपाने ग्रीस करून ठेवलेलं होतं पोळपाट, जो की माझ्याकडे फरशीचा होता, त्याच्यावर लगेच फटाफट सर्व काढून घेऊया. आता हे जे आहे प्रमाणात होतं त्यामुळं सर्व मी एकाच ह्याच्यावर बनवणार आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटी बनवायची असेल तर तुम्ही 2 ठिकाणी जे आहे ग्रीस करून ठेवा, म्हणजे 2 पोळपाट किंवा मग तुमच्याकडे प्लॅटफॉर्मवर तुम्ही पद्धतीने करू शकता. सर्व काढून घेतलं. आता या पद्धतीने जे आहे हलक्या हाताने बेलन जो आहे चालवायचा आहे. अगोदर खूप रफली नाही चालायचं, नाहीतर मग काय होतं तुटण्याची शक्यता असते किंवा मग नुसती अशी ओढल्यासारखी होईल. त्यामुळे अशा पद्धतीने हलक्या हाताने जे आहे वाढवत घ्यायची आहे आणि छान अशी गोलसर लाटून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस थोडंसं आपल्याला वाटलं की थंड झालेलं आहे किंवा कोमट झालेलं आहे तेव्हा मग फटाफट हाताला चालवायचं आहे, फटाफट बेलन चालवायचं आहे आणि अशा पद्धतीने जे आहे फटाफट लाटून घ्यायचे आहे. आता लगेच लाटल्या लाटल्या लगेच त्याचे जे आहे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते कट पाडून घ्यायचे, कारण थंड झाल्यावर कट अजिबात पाडता येत नाही, त्यामुळं अगोदरच लगेच कट पाडून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने लाटून घेतली, कटसुद्धा पाडून घेतले आणि अशा प्रकारे जे आहे कुरकुरीत अशी ही आपली तीळपापडी किंवा तिळगुळ वडी जी आहे तयार आहे. मी तर बनवली, तुम्ही कधी बनवणार नक्की कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि छान छान रेसिपीज पाहायला मिळेल.